Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. चांदवड अखिल भारतीय चालक मालक संघटनेच्या वतीनं आंदोलन करत मुंबई आग्रा हायवे पेट्रोल पंप चौफुली इथून मोर्चाच्या स्वरूपात रॅली काढून रनहिट कायदा रद्द करा अशा घोषणा देत बसस्टँडच्या समोर सोमवारी बाजारतळ, शिवाजी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे प्रशासकीय इमारत इथे उपविभागीय अधिकारी यांना अखिल भारतीय चालक मालक संघटनेच्या वतीनं पांडू भडांगे तसेच सुनील अण्णा सोनवणे, दीपक हांडगे यांच्या हस्ते लेखी निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की केंद्र शासनानं टाकलेल्या चुकीच्या कायद्याबाबत आम्ही सर्व चालक मालक यांच्या वतीनं विनंती करत आहोत की भारत सरकारतर्फे BNS 2023चे नवीन कायदा अंमलात आणण्याचा प्रयत्न असून या कायद्याअंतर्गत अपघात झाल्यानंतर चालक अपघात करून पळून गेला तरी IPC धारा 106, 106 अ या अंतर्गत ड्रायव्हरला अटक करून त्याच्यावरती खटला चालवून 10 वर्षाची शिक्षा, 7 लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. पूर्वी अपघात झाल्यानंतर IPC कलम 304/अ लावून खटला चालवला जायचा. यामध्ये ड्रायव्हरला किमान 2 वर्षाची शिक्षेची तरतूद होती आणि दंडाची रक्कम 2000 रुपये एवढी होती. परंतु केंद्र सरकारनं हा हिटलरशाही कायदा अंमलात आणण्याचा प्रयत्न केला आहे. वास्तविक पाहता या कायद्याचा कुठलाही अभ्यास न करता फक्त हुकुमशाही पद्धतीनं चालक मालक यांच्यावरती अन्याय करण्यासाठी सदर कायदा अंमलात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा कायदा चालक मालक यांच्यासाठी घातक स्वरूपाचा आहे. हा कायदा अंमलात आला तर ड्रायव्हर यांच्यावरती वाईट परिणाम होऊ शकतो. त्यांचा परिवार उद्ध्वस्त होण्याची दाट शक्यता आहे. सर्व ड्रायव्हर लोकांच्या हिताचा विचार करून हा कायदा रद्द करावा, अन्यथा सर्व ड्रायव्हर्स मिळून तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी चालक मालक संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते.
चालक मालक ड्रायव्हर संघटना, केंद्र शासन व राज्य सरकार यांनी जो कायदा अंमलात आणण्याची तयारी चालू केली आहे, हिट अँड रन कायदा, या विरोधामध्ये आम्ही सर्व चांदवड तालुक्यातील नवे नवे ग्रामीण भागातील सर्व ड्रायव्हर बांधव आज या निषेधार्थ चांदवड येथे तहसील कार्यालय धरणे आंदोलनाकरता आलेलो आहोत.
तुम्ही काढला, काय म्हणून काढला आणि कशाकरता काढला?
अखिल भारतीय ड्रायव्हर चालक मालक संघटनेच्या वतीने आजचा मोर्चा चांदवड येथील प्रांत कार्यालयावर आम्ही धरणे आंदोलनासाठी आलेलो होतो. यात ड्रायव्हर कंपनीसाठी जो कायदा भारत सरकारने अंमलात आणलेला आहे, 10 लाख रुपये दंड व 7 वर्ष सक्त मजुरी कार नाही, सॉरी, 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची. अखिल भारतीय ड्रायव्हर चालक मालक संघटनेच्या वतीने आज चांदवड उप प्रादेशिक कार्यालय या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनासाठी आलेलो होतो. या ठिकाणी चांदवड शहरातून तसेच तालुक्यातून मोठ्या संख्येने येथे ड्रायव्हर कंपनी आलेली होती. यात भारत सरकारने जो काळा कायदा, ज्यात 7 लाख रुपये दंड व 10 वर्ष सजा जो मंजूर केलेला आहे, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण ड्रायव्हर कंपनी येथे आलेली असताना त्याचे निवेदन आम्ही प्रांत कार्यालयाचे प्रांताधिकारी यांना दिले व आम्ही सर्व या काळ्या कायद्याचा आम्ही निषेध करत आहोत.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.